अस्तित्वातच नसलेल्या सिमेंट कंपन्यांचे नाव कोटींची बिले उचलून मराठवाड्यात कोट्यवधीचा जीएसटी घोटाळा झाला. यात सुमारे 100 ते 150 कोटींच्या अफरातफरी झाली असून शहरातील एका व्यक्तीचे नाव एका कंपनीने दाखवले होते. यात पथकाने गुरुवारी त्याला ताब्यात घेतले आहे.
सूत्रांच्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील काही दिवसांपूर्वी बोगस बिले दाखवली जात असल्याची माहिती केंद्रीय जीएसटी विभागाला मिळाली होती. यात लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरमधील काही व्यावसायिकांनी जालना जिल्ह्यात 8 ते 9 सिमेंट विक्रीच्या बोगस कंपन्या स्थापन केल्याचा बनाव रचला. त्यातून पैसे उचलण्यासाठी रस्ते, पाणीपुरवठा योजना कंत्राटदारांना बोगस बिले दिली. त्याद्वारे त्यांनी 50 कोटींपेक्षा अधिक जीएसटी बुडवल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. संबंधितांना जालना, छत्रपती संभाजीनगरमधील अनेक सीएंनी मदत केल्याचे सांगितले आहे. यांच्याकडून बोगस बिले घेतलेल्या कंत्राटदारांना पथकाकडून शोध सुरू होता. शहरातील एकाने संबंधित घोटाळ्यात मोठ्या प्रमाणात पैशाच्या उलाढालीचे व्यवस्थापन सांभाळणे, ही मदत केल्याचे पुरावे पथकाला मिळाले होते. त्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आल्याचे सांगण्यात आले. अस्तित्वातच नसलेल्या सिमेंट कंपनीच्या नावाने बिले उचलली जात असताना स्थानिक सरकारी विभागाला कळले कसे नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान अटकेसंबंधी पोलिसांकडून कुठलाही दुजोरा मिळालेला नाही. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.